नमस्कार मंडळी, आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. आज मी तुम्हाला ऑस्ट्रेलियात वडापाव आम्ही कसा बनवला ते दाखवणार आहे. कारण ऑस्ट्रेलियामध्ये वडापाव हे खूप महाग होते आणि म्हणूनच आम्हाला खायचे होते किंवा माझ्या भाच्याला खायचे होते, तर त्याच्यासाठी खास आम्ही हे इथे वडापाव बनवलेले आहे. तर माझे ऑस्ट्रेलियाचे बरेचसे व्हिडिओ आहे, ते तुम्ही सुमन्स मॅजिक ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघा, तिथलं ऑस्ट्रेलियातलं हे किचन आहे, तर तिथेच आम्ही स्वयंपाक करत होतो. तर अशा प्रकारे आम्ही रूम घेतले होते की जेणेकरून त्यामध्ये किचन असतील आणि त्यामध्ये आपल्याला घरच्या घरी स्वयंपाक करता येईल. कारण तिकडे बाहेर देशात असताना जेवण हे खूप महाग असतं आणि आम्ही व्हेजिटेरियन लोकं होतो, तर आम्हाला नॉनव्हेज चालत नव्हतं, म्हणून आम्हाला घरच्या घरीच असं स्वयंपाक करायचा होता. तर इथे आम्ही माझ्या भाच्यासाठी आम्ही वडे बनवले होते, कारण ऑस्ट्रेलियामध्ये वडे एका वड्याची किंमत जवळपास 200 ते 300 रुपये आहे, तर त्यासाठीच आम्ही हे वडे बनवले होते. तर सगळ्यात आधी आम्ही 2 किलो बटाटे उकडून घेतले आणि ते सोलून अशा प्रकारे स्मॅश करून घेतले आहे आणि त्यामध्ये सगळे मसाले टाकून घेतले आहे. तर बरेच व्हिडिओ बनवताना माझ्याकडून थोडेसे व्हिडिओ स्किप झालेले आहे. तर यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कांदा अशा प्रकारे हळद, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट अशा प्रकारची भाजी बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर अशा त्याच्या छोटे छोटे गोळे करून घेतले आहे. तर सगळे गोळे एकदमच करून ठेवले आहे, जेवढे आपण बनवलं होतं ना भाजी तेवढ्याचे. आणि इथे पीठ बनवलेलं आहे त्याच्यासाठी, तर त्या पिठामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, थोडंसं लाल तिखट टाकलेली आहे, हळद मात्र टाकली नाही, चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारचं हे पीठ आपण बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे घट्ट असं पीठ आपल्याला हवं आहे. यामध्ये आपल्याला सोडा वगैरे काहीच घातलेला नाही. तर बघा अशा प्रकारे आता इथे वडे तळून घेतले होते, कारण इथे माझी वहिनी आणि तिची वहिनी म्हणजे माझ्या वहिनीची वहिनी अशा आम्ही 3 फॅमिली होतो. तर त्यांना खूप घाई झाली होती करण्याची, म्हणून माझ्याकडून इथे मध्ये मध्ये व्हिडिओ स्किप झालेले आहे. तर अशा प्रकारे वडे कसे करायचे तर तुम्हाला माहीतच आहे. तर अशा प्रकारे मी तिथे हे वडे बनवले होते आणि शिल्लक जे पीठ उरलं होतं ना त्यामध्ये उरलेल्या पिठात आम्ही थोडेसे भजेसुद्धा काढलेले आहेत. तर कांदा भजी केली होती, तर उरलेल्या त्या पिठात कांदा भजीसुद्धा करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता छान असे वडे मस्त फुगलेले आहे आणि गरम गरम तिकडे माणसं खातही होते. तर इकडे जवळपास सगळे संपले होते, तुम्ही बघू शकता इकडे भजीसुद्धा करायला सुरुवात झाली होती लगेच. तर अशा प्रकारे आपण हे ऑस्ट्रेलियात अशा प्रकारे हे वडे बनवलेले आहे. तर तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि ऑस्ट्रेलियाचे माझे ब्लॉग्स आणि व्हिडिओ नक्की बघा, खूप छान छान व्हिडिओ आहे. तर तुम्ही जाऊ शकत नाही पण बघू तर शकता ना. Thank you.